नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत मोहनराव शिंदे सहकारी कारखाना बैलगाडा पट्टा. या पट्ट्यावरती आज श्री लक्ष्मीदेवी व श्री बबलादी मठ यात्रेनिमित्त माननीय श्री उमेश भाऊ पाटील युवा मंच आयोजित सरपंच केसरी या भव्य बैलगाडा शर्यती मैदानावर आहोत आणि अतिशय जय्यत तयारी या मैदानावरती आता चालू आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात बैलगाडी शर्यतींचा थरार या मैदानावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता आपण बघतोय पाठीमागं भव्य असं स्टेज इथं न- तयार करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे ग्राम विकास मंत्री तसेच सोलापूरचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत आणि ह्या भव्य बैलगाडा शर्यती इथं पार पडणार आहेत. या यामध्ये सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील असतील, सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे, तसेच आमदार सत्यजित भाऊ देशमुख हे सुद्धा इथं उपस्थित राहणार आहेत आणि भव्य अशा या बैलगाडी शर्यती इथं पार पडणार आहेत. माननीय उमेश भाऊ पाटील युवा मंचचं हे आयोजन आहे. माननीय संभाजी आबा पाटील असतील, उमेश भाऊ पाटील असतील, बेडग येथील नेते मंडळी असतील, या शर्यतीला उपस्थित राहणार आहेत. आणि अक्षरशः या शर्यती या पट्ट्यावरती आजपर्यंत एक लाख एकवीस हजारचं मैदान या पट्ट्यावरती झालेलं नाही. अशा भव्य अशा या बैलगाडी शर्यतीचं आयोजन होणार आहे आणि दुपारी तीन वाजता या शर्यती इथं पार पडणार आहेत आणि भव्य असं मैदान इथं होणार आहे. तरी आपण या मैदानाला जरूर उपस्थित राहा आणि या बैलगाडी शर्यतीचा थरार आपण प्रत्यक्ष याची देही याची डोळा पहा.